Beed citizen live update. Massajog येथील देशमुख हत्या प्रकरणावरून तत्कालीन पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली झाल्यानं त्यांच्या जागी छत्रपती संभाजीनगर येथील पोलीस उपायुक्त नवनीत कॉवत यांची नियुक्ती झाली. शनिवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास नवनीत कॉवत यांनी अपर पोलीस सचिन पांडकर यांच्याकडून बीडच्या पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख, पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर यांनी नूतन पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांचे स्वागत केले. यावेळी नवनीत कॉवत यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयातील पोलीस कंट्रोल रूमची पाहणी केली. देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपीसह इतर आरोपींना अटक करणं आणि जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेची घडी बसवणं हे आवाहन सध्या पोलीस अधीक्षकांपुढे असणार आहे. बीडच्या जनतेला शंभर टक्के पोलिसांची पोलिसिंग मिळेल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. बीडच्या नावात सुधारणा होईल. सगळ्यांनी मिळून चांगलं काम केलं पाहिजे. पोलीस आणि प्रशासनानंही चांगलं काम केलंय, त्याचबरोबर लोकांनीही चांगला सहयोग दिला तर नक्कीच सर्व मिळून बीडचं नाव सुधारू, असं नूतन पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी सांगितलंय. खाकीचा फर्ज आम्ही योग्य प्रकारे अदा करू असं स्पष्ट करत संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मारेकऱ्यांना तात्काळ अटक करू, कायदा सगळ्यांसाठी समान आहे, त्यामुळे या प्रकरणात कोणाची गय केली जाणार नाही असं स्पष्ट करत सर्व माहिती घेतल्यानंतर मी जिल्हाभर भेटी देणार आहे, त्यामध्ये मस्साजोग इथं प्राधान्यानं भेट देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. बीडच्या जनतेसाठी माझे ऑफिस चोवीस तास उघडं असेल, तुम्ही केव्हाही मला भेटू शकता, तुमच्या अडचणी सांगू शकता, पोलीस लोकांसाठी आहे असा विश्वास पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी बीडकरांना दिला. पाहुयात नेमके काय म्हणाले पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत. Citizen live update साठी शेख वसीम, बीड.
अ, शासनाने माझ्यावर खूप मोठी जबाबदारी सोपवली आहे आणि बीड अ, लोकांकडून भरपूर अपेक्षा आहे आता पोलीस डिपार्टमेंटची. तो बीड जिल्ह्याच्या लोकांना मी हेच आवाहन करतो की आता जो सध्या प्रॉब्लेम आपल्या अ, जिल्ह्यामध्ये आहे त्याला सॉल्व्ह करण्याचा मी शंभर टक्के प्रयास करणार आणि लवकरात लवकर तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटेल. तुमच्याकडून मला सहभाग पाहिजे, तुमच्याकडून मला सपोर्ट पाहिजे. जे जे काही इश्यू आपल्या जिल्ह्यामध्ये चालत आहे तुम्ही निसंकोच माझ्यापर्यंत सांगा. माझ्या ऑफिसला तुम्ही कधी येऊन मला भेटू शकता, तुमची अडीअडचणी तुमच्या एरियाची मला सांगू शकता आणि पोलीस प्रशासन तुमच्यासाठी आहे आणि आम्ही शंभर टक्के तुम्हाला हंड्रेड पर्सेंट आमची सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करू. आता मी कालच रात्रीच चार्ज घेतला होता. आता मी माझ्या वरिष्ठ ऑफिसर्सची मीटिंग बोलवलेली आहे. मस्साजोग प्रकरणमध्ये सध्या तपास कुठपर्यंत गेलेला आहे, काय काय त्यांनी एव्हिडन्स गोळा केलेला आहे, ते सगळं सगळा अभ्यास करून आणि डेफिनेटली पूर्ण जिल्ह्याचा मी प्रत्येक पोलीस स्टेशन व्हिजिट करणार आणि मसाजोग माझी प्रायोरिटी राहणार. तपासमध्ये जे जे काय पेंडिंग आहे, आरोपी जे जे काय अटक होणे बाकी आहे, त्यांना लवकरात लवकर आम्ही अटक करण्याचा प्रयास करणार.
Thank you sir.
लवकरात लवकर मी अंमलबजावणी करणार. आणि बीडचे जनतासाठी माझं हेच आव्हान आहे की आता तुमचा मला सहयोग पाहिजे. बीड शहरवासीला, बीडचे पूर्ण डिस्ट्रिक्टचे लोकांना मी हेच सांगतो की तुमचा सहयोग राहायला पाहिजे आणि डेफिनेटली आपण इथे अजून चांगलं काम करून दाखवू. आणि कायदा सगळ्या लोकांसाठी समान आहे, तो कायद्याची अंमलबजावणी इथे आम्ही करणार आहोत.
मसाजोग प्रकरणातील आरोपींच्या अटकेसाठी साधारणतः किती दिवसात तुम्ही सर्व आरोपी अटक करू शकाल असं तुम्हाला वाटतंय?
आता ह्याच्या बाबतीत तुम्हाला एकदा ॲनालिसिस करू द्या. मी कालच आलेला आहे, तो गुन्ह्याच्या बाबतीत काय काय झालेलं आहे ॲनालिसिस करू द्या. प्रत्येक गुन्ह्याची जो तीव्रता आहे, प्रत्येक गुन्ह्याची जो कॉम्प्लिकेशन आहे वेगवेगळे असते, तो एक ठराविक दिवस सांगणं उचित होणार नाही. मला एकदा तपास अवलोकन करू द्या, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगू शकतो. पण लवकरात लवकर त्यामध्ये मी त्यांना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.